हाय फ्रेंड, मी आहे सोनाली. नवीन दिवसाची एक छान अशी सुरुवात. आज आहे निकिताचं लग्न. बघा, तुम्ही बघू शकता पुढच्या ब्लॉगमध्ये आणि मी कशी दिसते हे तुम्ही नक्कीच सांगा. निकिता आणि होणारे जावई खूप छान दिसत होते आणि इथे लग्नाचा विधी आता सुरू झाला होता आणि खूप मस्त वाटत होतं. इकडे आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं का आई, काकू, मावशी यांनी तुळशीला पाणी घाला. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आलो. नंतर कन्यादानाचा विधी सुरू होणारच होता आणि ब्राह्मण पण खूप छान होते. हर मंत्राचा इतका छान उच्चार करून सांगत होते की बस अगदी. आणि त्यानंतर सुरू झाला होते. कन्यादानासाठी ताई आणि भाऊजी बसले होते आणि ते हर एक मंत्र छान असं सांगत होते. त्यानंतर आम्ही दोघंही कन्यादानासाठी बसलो.
असा हा प्रोग्राम. चला, मुलीचा भाऊ समजून घ्या.
नंतर होणार होता सप्तपदीचा कार्यक्रम आणि इतकीच मस्त डेकोरेशन केलं होतं की बस अगदी. एका साईडला छान असं निकिता नाव होतं आणि एका साईडला सूरज आणि दोघांनी हर प्रकारे छान अशी मस्त पूजा वगैरे पण चालू होते आणि ते अगदी छान मंत्र वगैरे सांगत होते. सात वचनांचा अर्थ काय आहे ते सुद्धा त्यांनी खूप छानपणे सांगितलं. जेवणामध्ये छान असा मेनू होता. अशा सुंदर अशा पद्धतीने निकिताचा विवाह सोहळा संपन्न झाला. बाय फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.